Jaibheem. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Solapur Lok Sabha विधानसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार जय डॉक्टर जयसिद्धेश्वर यांनी मतदारांना आकर्षित करण्यासाठी देवांची भीती दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी देवाकडे जाऊ नका, देव हा तुम्हाला पावणार नाही, देव तुम्हाला बोलणार नाही, मीच देव आहे आणि मलाच तुम्ही माना, मलाच तुम्ही बघा, मी तुम्हाला देवासारखं राहील, असं त्यांचं म्हणणं आहे. पाहूयात डॉक्टर जयसिद्धेश्वर यांनी काय म्हटलं आहे.
अण्णा तुमचा शब्द म्हणजे हे शंभर टक्के पाळतील हे मला पूर्ण विश्वास आहे. हे सांगत असताना बंधूनो, कोणी तुम्ही पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस हे सगळे दिवस सुट्टीचे आहेत. फार बरं झालं. हे कटकटी नको म्हणून कुठल्या तरी गावाला गेला, पिकनिकला गेला, देवाला गेला. देवाला जरी गेला तरी सुद्धा तुम्हाला पुण्य मिळणार नाही. देव दर्शनासाठी तुम्ही गेला तर तुम्हाला देव तिथे भेटणार नाही. जरी भेटला तर तो बोलू शकणार नाही, बोलणारही नाही. आलास त्या पद्धतीने तू परत जा म्हणतील. तुमचे पैसे खर्च होतील परंतु तुम्हाला समाधान मिळणार नाही. कुठेही जा, देवीला जा, देवाला जा, कुठेही जा, तुळजापूरला जा, पंढरपूरला जा, कुठेही जा, मात्र देव भेटणार नाही, तो बोलणार नाही. बोलणारा देव मी आहे. जर त्या दिवशी
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.